अनैतिक संबंधापायी मिळणारं सुख हे काही क्षणांचं असतं, परंतु त्यातून होणारे जे परिणाम आहेत हे दूरगामी असतात, कुणालाही सहन न होणारे असतात. नमस्कार, कारनामा परिवारामध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. जळगाव जिल्हा आहे, त्याच्यामध्ये कांदाळा परिसर आणि आव्हाणे शिवार आहे. या भागामध्ये याच्यामध्ये एक जिनिंग मिल आहे. या मिलच्या मागे एक शेत शिवार आहे. या शेत शिवारामध्ये आता गावच्या ठिकाणी शेत शिवार म्हटलं की कडबा कुट्टी, गाई गुरांचे गोठे हे सगळं आलंच. तर या कडबा कुट्टीमध्ये या ठिकाणी एका तरुणाचा मृतदेह पडलेला आहे आणि त्या ठिकाणी हा रक्तात पडलेला, रक्ताच्या थरोळ्यात पडलेला मृतदेह आणि त्याच्यावर कापड टाकून ठेवलेलं आहे. असा हा सगळी परिस्थिती बघून तिथल्या काही लोकांनी मग जळगाव पोलीस स्टेशनला फोन केलेला आहे. जळगाव पोलीस स्टेशनचा पोलिसांचं एक पथक या ठिकाणी दाखल झालं आहे. पोलिसांनी त्या ठिकाणी येऊन पंचनामा सुरुवात केलेली आहे. या पंचनाम्यामध्ये त्यांना असं आढळून आलं आहे की या ठिकाणी एक 20 रुपयाचं कॉईन आहे, त्याचबरोबर पैंजण आहे आणि एक मंगळसूत्र देखील आहे. म्हणजे त्या ठिकाणी पंचनाम्यामध्ये त्या ठिकाणी पोलिसांना सापडलेल्या गोष्टी अशा प्रकारे होत्या. आणि या ठिकाणी त्याच्यामुळे मग काय झालं की हा जो एक तरुण आहे, या तरुणाच्या डोक्यामध्ये वार झालेला होता आणि ह्या सगळ्या वस्तू हे सगळं काही पोलिसांना संशयास्पदरित्या एका महिलेकडे किंवा एका विवाहित महिलेकडे पोलिसांची संशयाची सुई जात होती. आता हा जो मृतदेह याला पोलिसांनी पोस्टमॉर्टमला पाठवलेला आहे. त्याचबरोबर हे जे पोलीस स्टेशनच्या अंतर्गत गुन्हे शाखा आहे, समांतर गुन्हे शाखा, यांनी देखील याचा जोरदार तपासाचा सुरुवात केलेली आहे. आणि हा जो तरुण होता, एकंदर याचा जो पेहराव, राहणीमान याच्यावरून यांना हे पावरा समाजाचा हा तरुण असल्याचं आढळून येत होतं. आता हा तरुण इथे कशासाठी आलेला होता किंवा याचा खून का झालेला होता, याचा खून पैशाच्या व्यवहारातून झालेला होता किंवा अन्य काही कारण होतं, याचा पोलिसांना शोध घ्यायचा होता, तपास करायचा होता. त्याचबरोबर याच्या तरुणाच्या खुन्यापर्यंत देखील पोलिसांना पोचायचं होतं. यासाठी मग पोलिसांनी त्यांचा पथक आहे, या पथकामार्फत चौकशी सुरू केलेली आहे. याच्यामध्ये मग हे जे मंगळसूत्र, 20 रुपयाचं कॉईन, त्याचबरोबर पायातलं पैंजण या गोष्टी सापडलेल्या होत्या. याच्या संदर्भामध्ये मग पोलिसांनी जवळपासच्या परिसरामध्ये चौकशी सुरू केली. तर पोलिसांना या ठिकाणी असं आढळून आलं आहे की हे जे पावरा समाजाची व्यक्ती आहेत, हे जे लोक आहेत, हे कांदाळा परिसरातल्या आव्हाणे शिवार याच्यामध्ये एक कॉटन जिनिंगची एक कंपनी आहे, कारखाना आहे. या ठिकाणी साधारणपणे 200 ते 250 कामगार या ठिकाणी काम करतात आणि हे सगळे जे व्यक्ती आहेत हे पावरा समाजाचे लोक या ठिकाणी काम करतात, सहकुटुंब काम करणारे आहेत. तर या दिशेने मग पोलिसांनी तपास सुरू केलेला आहे.
तर पोलिसांना या ठिकाणी असं आढळून आलं आहे की या ठिकाणी एक व्यक्ती आहे, एक इसम आहे, एक तरुण आहे, जो 19 एप्रिल 2024पासून बेपत्ता आहे. त्याच्यामुळे मग पोलिसांनी या अँगलनी तपास सुरू केला आहे. हा जो तरुण आहे, हा तरुणाची ओळख परेडसाठी अनेक लोकांना त्यांनी घेऊन मग चौकशी अंती हा जो तरुण आहे याचं नाव आहे सुरेश सोलंकी आणि हा पावरा समाजाची व्यक्ती आहे. इथपर्यंत पोलिसांचा तपास आलेला आहे. आता हा तरुण या ठिकाणी काय करत होता, 19 ते 20च्या रात्री याच्या बाबतीत काय घडलेलं होतं हे पोलिसांना शोधायचं होतं. त्यामुळे पोलिसांनी यांचा तपासाचा जो वेग आहे हा या ठिकाणी वाढवलेला होता. पोलिसांना असं आढळून आलं आहे की आता काही कुणकुण लागलेली आहे, काही गोष्टी पोलिसांच्या हवेतून कानावर आलेल्या आहेत की हा जो सुरेश सोलंकी आहे याचं एका स्त्रीबरोबर विवाहबाह्य असे संबंध होते. म्हणजे हा सुरेश जो सोलंकी आहे हा अविवाहित व्यक्ती आहे, परंतु याचे एका विवाहित स्त्रीसोबत वैवाहिक संबंध होते, शारीरिक संबंध होते. त्याच्यामुळे मग पोलिसांनी या दिशेने तपास सुरू केला. तर पोलिसांना हे आढळून आलं की एक स्त्री आहे या ठिकाणी, हिचं जे पैंजण आहे ते हिने आणि मंगळसूत्र काही दिवसांपूर्वीच एक मार्केटमधून खरेदी केलेलं होतं आणि ही स्त्री कोणाची पत्नी होती, कोणाची बायको होती हे पोलिसांना इथपर्यंत समजलेलं आहे. याच्यामध्ये रामलाल बारेला या व्यक्तीचं नाव समोर येतं आहे आणि ही रामलाल बारेला या व्यक्तीची ही पत्नी आहे, जिने काहीच दिवसांपूर्वी मंगळसूत्र त्याचबरोबर पायातले पैंजण हे देखील खरेदी केलेले होते आणि पोलिसांनी मग या स्त्रीपर्यंत पोलीस पोहोचलेले आहेत, हिला ताब्यात घेतलेलं आहे आणि पोलिसांनी विचारले की तुझं मंगळसूत्र आणि पायातले पैंजण कुठे आहेत. तर त्यावेळेला मग काहीशी उडवाउडवीची उत्तरं या स्त्रीकडून दिली गेलेली आहेत आणि मग हिचा जो पती आहे रामलाल बारेला, त्याचबरोबर याची बायको यांना पोलिसांनी मग अटक केलेली आहे. त्याचबरोबर मग चौकशी अंती एक धक्कादायक सत्य उघडकीस आलेलं आहे की ही जी पत्नी आहे रामलाल बारेला, ही याची बायको, त्याचबरोबर हा सुरेश सोलंकी यांचं बऱ्याच दिवसापासून विवाहबाह्य असे संबंध सुरू होते, प्रस्थापित झालेले होते. यांच्या पहिल्यांदा भेटीगाठी घडून आल्या, त्याच्यानंतर एकमेकांवरचं प्रेम वाढलेलं आहे आणि त्याच्यातून मग यांच्या भेटीगाठी आणि मग त्याच्यातून तयार होणारे जे संबंध आहेत ह्या इथपर्यंत हे दोन्ही माणसं पोचलेली आहेत आणि याची जी खबर आहे हिचा नवरा रामलाल बारेला याच्यापर्यंत गेलेली आहे. त्याच्यामुळे मग यांच्यामध्ये सुद्धा वाद होत होते. त्याचबरोबर 19 एप्रिलच्या दिवशी रात्रीचे 2 वाजलेले आहेत आणि रामलाल बारेला हा आता जिनिंग मिलमध्ये काम करून करून हा थकलेला आणि हा घरी येऊन झोपी गेलेला आहे. त्याचबरोबर साधारणपणे रात्रीच्या 2 वाजता हा झोपी गेलेला असताना याची पत्नीला जाग आली आणि मग कुणालाही कुणकुण लागू न देता दबक्या पावलांनी ही घरातून बाहेर पडलेली आहे आणि इथलं जे नजीकचं शिवार आहे या शिवारामध्ये त्या ठिकाणी गेलेली आहे. या ठिकाणी जाऊन मग यांचे हा जो सुरेश सोलंकी आहे या ठिकाणी या स्त्रीची वाट पाहत होता आणि या ठिकाणी ही स्त्री गेल्यानंतर यांच्यामध्ये संबंध प्रस्थापित झालेले आहेत, उघड्या शिवारामधले संबंध, कारण हे शेतामध्ये जाऊन या ठिकाणी यांच्यामध्ये ज्या नको त्या गोष्टी घडायला सुरुवात झालेली आहे. एकमेकांचा शरीराचा हे आस्वाद घेत होते. त्याचबरोबर यांना जगाचं दुनियेचं कुठल्याही प्रकारे भान राहिलेलं नाही आहे. एकमेकांच्या मिठीमध्ये हे दोघेही विसावलेले आहेत, एकमेकांच्या शरीराचा आस्वाद देखील घेत आहेत. असं सगळं यांच्यामध्ये चालू होतं. यांचे संबंध झाल्यानंतर मग हे एकमेकांच्या बाहुपाशामध्ये विसावलेले आहेत. त्या ठिकाणी हे बसलेले आहेत आणि यांच्यामध्ये हसणं खिदळणं हे सगळं चालू झालेलं आहे. दुसऱ्या बाजूला हा जो रामलाल आहे याला जाग आलेली आहे. जाग येऊन मग याला असं आढळून आलं की याची पत्नी या ठिकाणी नाही आहे आणि मग याला चिंता वाटू लागली की आता ही नक्की एवढ्या रात्रीची गेलेली कुठे. याने ते बाथरूम वगैरे हे सगळे भाग तपासले. या ठिकाणी देखील ही त्याला त्याची पत्नी आढळून आली नाही. त्याच्यामुळे मग हा तडक घरातून बाहेर पडला आहे. अगोदरच याच्या मनामध्ये पत्नीविषयी संशयाचं भूत होतं आणि मग हा याने हातामध्ये एक कुऱ्हाड घेतलेली आहे आणि हा इथून बाहेर पडला आहे. याच्या मनामध्ये राग होता, त्याचबरोबर संशय देखील होता. त्याच्यामुळे यांनी याच्या बायकोची शोधाशोध केलेली आहे. इथून काही अंतरावरती एका शेतामधून यांना याच्या बायकोचा आणि एका व्यक्तीचा आवाज आला आहे आणि हा या ठिकाणी पोचलेला आहे शेतामध्ये आणि रामलाल आणि सुरेश यांच्यामध्ये जोरदार असं भांडण सुरू झालं आहे आणि या भांडणातून मग इतका राग या रामलालला अनावर झाला, कारण याने याच्या पत्नीला आणि हा जो परपुरुष आहे हा सुरेश सोलंकी याला रंगेहात पकडलेला आहे आणि हे सगळं पाहून याचा राग अनावर होऊन मग याने हातातल्या कुऱ्हाडीने याच्यावर जोरदार वार केलेला आहे. आणि हे सगळं याचं भांडण चालू असताना याची जी पत्नी आहे ती त्याला तिच्या पतीला विनवणी करत होती की याला सोडून द्या आणि एकदा माफ करा. या सगळं ह्यांच्यामध्ये चालू होतं. त्याचबरोबर त्याच वेळेला हिच्या पायातलं पैंजण आणि गळ्यातलं मंगळसूत्र तुटून खाली पडलेलं आहे. या ठिकाणी याने या तरुणाच्या डोक्यामध्ये जबरदस्त वार केल्यामुळे याचा जागीच मृत्यू झाला आहे. त्याच्यानंतर मग याने या तरुणाला जवळच एका शेतामध्ये नेऊन त्या ठिकाणी त्याच्यावर प्लास्टिक वगैरे टाकून हे त्या ठिकाणून निघून झालेलं आहे. दुसऱ्या दिवशी ही संपूर्ण घटना उघडकीस येऊन मग पोलिसांनी या दोघांना ताब्यात घेतलेला आहे. याच्यावर गुन्हा नोंद झालेला आहे आणि पोलीस याच्याबद्दल अधिक तपास करतात. आता ही संपूर्ण घटना याच्यामधून आपण शिकण्यासारखं काय आहे की अनैतिक संबंध हे केव्हाही वाईट, तुम्ही कुठेही जा, आपल्याला अनैतिक संबंध हे मृत्यूकडेच घेऊन जातात, हे प्रत्येकाने ध्यानी ठेवावं आणि आपण आपल्या आयुष्यामध्ये शक्य तितक्या जास्त एकनिष्ठ राहून, म्हणजे वैवाहिक आयुष्यामध्ये एकनिष्ठ राहून आपल्या आयुष्याचा प्रवास सुखाने करावा. संपूर्ण घटना आपल्याला कशी वाटली हे कमेंट करून कळवा. त्याचबरोबर आपल्याला याविषयी अधिक माहिती असेल, आपल्याला याविषयी अनैतिक संबंधांविषयी अधिक काही बोलायचं असेल तरी देखील आपण या ठिकाणी कमेंट करावी. भेटूया पुन्हा एकदा अशा नवीन crime स्टोरीमध्ये बरोबर रात्री 9 वाजता. तोपर्यंत आपापली काळजी घ्या. धन्यवाद.